नमस्कार, गर्जा रायगड सात संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. गर्जा रायगड सात संवादच्या पोल खोलणे नगरपालिका प्रशासन ॲक्शन मोडमध्ये. महाराष्ट्र भूषण आदरणीय तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी यांच्या नावाने पेण नगरपालिकेमार्फत भाजी मार्केट कम शॉपिंग मॉल बांधण्यात आला आहे. या भाजी मार्केटमध्ये रस्त्याअभावी भाजी विक्रेत्यांचे गाळे बंद स्थितीत असून त्या भाजी मार्केटची सध्याची स्थिती कशा प्रकारे आहे व नगरपालिकेने लावलेल्या लॉकच्या गाळेधारकांनी डुप्लिकेट बनवून घेतलेल्या चाव्या या सर्व बाबीत दोन दिवसाआधी गर्जा रायगड सात संवाद या वृत्तवाहिनीने वृत्त प्रसारण केल्यानंतर ह्या सर्व बाबी नगरपालिका प्रशासनाच्या ध्यानात आल्याने त्यांनी तातडीने ते तसेच ज्या गाळेधारकांनी डुप्लिकेट चावी बनवली आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल व त्यात दोषी असलेले अधिकाऱ्यांवर देखील कारवाई करण्यात येईल असे
नमस्कार. दोन दिवसापूर्वी ह्या भाजी मंडईची अवस्था काय आहे ही आम्ही दाखवली होती आणि बातमीचा संपूर्ण इम्पॅक्ट म्हणून नगरपालिकेने आज आज आजची स्थिती पाहिली तर संपूर्ण आतला भाग स्वच्छ केलेला आहे, कुठेही धूळ नाही, कुठेही काही नाही आणि संपूर्ण स्वच्छता केलेली आहे. म्हणजे एकंदरीत कसं प्रशासनाचा कान ओढल्याशिवाय किंवा काय म्हणताय नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही असा प्रकार आहे. आता ही त्या दिवशी जर बघितली तर ही संपूर्ण वास्तू एवढी गलिच्छ आणि अशा प्रकारची होती की इथं उभं राहणं किंवा श्वास घेणं सुद्धा कठीण होतं, पण आज चांगल्या प्रकारे त्यांनी स्वच्छ केलेलं आहे. ही वास्तू अशी स्वच्छ राख राहिली पाहिजे, कारण या वास्तूला जो नाव दिलं आहे त्याचं पावित्र्य राखणं गरजेचं आहे. आणि आपण पुढं गेटमध्ये पण आत्ता आम्ही आलो तेव्हा तिथं लॉक होता, नगरपालिकेची माणसं आता आमच्यासोबत आली, त्यांनी उघडून आम्हाला दाखवलेलं आहे की अशा प्रकारचं की आम्ही लॉक लावलेलं आहे. आणि आम्ही याविषयी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत आणि त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत की नक्की काय त्यांनी त्या दिवस जे घडलंय त्याच्यावर कोणती पावलं उचललीत किंवा त्यांनी कोणते दंडात्मक म्हणा किंवा त्या कोणाला त्याला दोषी धरलेला आहे किंवा पोलीसमध्ये कारवाई केलेली आहे किंवा नाही किंवा पोलीसकडे लेखी दिलं आहे की नाही याची सर्व माहिती आम्ही तिथून घेणार आहोत.
पेण नगरपालिकेचे मुख्याधिकारी जीवन पाटील यांनी गर्जा रायगड सात संवादशी बोलताना सांगितले.
दोन दिवसापूर्वी प्रकार झाले त्यावेळी आपले ओ एस आले होते, त्यांनी कारवाई करणार म्हणून सांगितलं होतं, तर काय आताची स्थिती काय आहे?
दोन दिवसापूर्वी सदरच्या भाजी मार्केटमध्ये जे काही प्रकार निदर्शनात आले त्यावेळी आमचे ओ एस तिथे उपस्थित होते आणि त्यांनी जे सांगितल्याप्रमाणे आज आम्ही सदर चे जे तिथे गाळेधारक किंवा बेकायदेशीर वापर करणारे होते त्यांना बोलावलं, त्यांच्यावर चौकशी केली आणि ह्याबाबत आम्ही आता पोलीस स्टेशनला सदरच्या प्रकाराबाबत आणि ज्यांनी कोणी डुप्लिकेट चावी किंवा हे बनवून ते शटर उघडलेलं आहे किंवा लॉक उघडलेला आहे त्याच्याबाबत रितसर पोलीस स्टेशनला तक्रार देत आहोत. तसेच आता सदरचं लॉक बदलून त्या जागी नगरपालिकेचा वेगळा लॉक लावला आहे आणि यापुढे कोणालाही तिथे एंट्री नसणार आहे. सदरचा भाग जो अस्वच्छ केलेला होता तो पूर्णतः स्वच्छ करून घेतला आहे, लॉक लावलेला आहे आणि रीतसर आम्ही पोलिसात सदर प्रकाराबाबत तक्रार देत आहोत. पोलीस योग्य ती कायदेशीर कारवाई त्या बाबतीत करतील. त्या वस्तूचं पावित्र्य हे राखलं जाईल, पूर्णतः काळजी नगरपालिका यापुढे घेईल त्याबाबत.
त्यांनी हेही सांगितले की सदर घटनेबाबत पेण पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार आजच केली जाईल. तसेच ज्या महान व्यक्तींच्या नावाने ही वास्तू आहे त्याचे पावित्र्य देखील राखले जाईल. एकंदरीत काय तर एकंदरीत काय तर गर्जा रायगड सात संवादचा धीरे का झटका नगरपालिका प्रशासनाला जोर का लगा. अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड सात संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.